होता.
नाही, त्यावेळेस सुरुवातीला आलो ना, काय होतं, चालता येत नव्हतं, असं धरूनच चालावं लागायचं.
हं.
मला आहे ना हात खांद ठेवायचा आणि नंतर चालावं लागायचं. आणि चालताना जर असं बॅलन्स जायचा, म्हणजे असं पडायला असं वाटायचं का पडन आपण, असं हे वाटायचं.
हं. अच्छा.
मग असं झालं. मग आता जोडीदार मेवणींनीच सांगितलं की इथं डॉक्टर आहे आपले, याला फुलंब्रीला आहे, तर ते लोकांना फरक पडला म्हणे.
हं.
मी दोन चार पेशंट नेले होते, मग त्यांना फरक पडला. म्हणे चला तुम्ही, मला तर म्हणे तुम्ही पैसे देऊ नका, काय नका, गाडी भाडं आहे ना, मी स्वतः नेतो म्हणे.
हं, हं, हं.
हा करतो.
अच्छा, अच्छा.
मग त्यांनी मग मग इकडं जायचं, परत जायचं होतं शिर्डीला हॉस्पिटलमध्ये.
हं.
ऑपरेशनची तयारीच चालू होती माझी.
काय सांगितलं होतं अगोदर, काय झालंय?
ऑपरेशनच म्हणले ते. इथं एक काय म्हणे, तुमची शिरचकअप झाली, दोन मणके आहे ना त्या ठिकाणी, दोन ठिकाणी शिरचकअप झालेली म्हणे, तर तुम्हाला ते ऑपरेशन करावं लागेल.
म्हणजे नाही. हं. हं, हं. हं.
मग एम आर आय काढायला लावला त्यांनी परत. तिथं ते झालं. नंतर मान बी थोडी दुखायची, मग मानाचा एक्सरे काढला.
हं.
आणि मग आता नंतर ऑपरेशनचं तर करायचं म्हणे, पण मग तुम्हाला का नाही आपण छातीत ठोके आहे का पडता, मग तुम्ही ऑपरेशनच्या टायमाला कमी जादा पडता का कसे हे पडतात, ते जर क्लिअर आले तर मग ऑपरेशन करावं लागेल म्हणे.
हं. हं, हं.
मग ते आलं असं म्हटल्यावर मग काय म्हणलं, पाहू म्हणलं. आता नेमकं शनिवारी इकडं गेलो होतो, मग आला रविवार.
हां.
मग जोडीदार म्हणे आपण इकडे जाऊ सोमवारी. मग आम्ही सोमवारी तुमच्याकडे निघालो.
अच्छा.
हां
अगोदर गोळ्या औषधे खाल्ल्यात तुम्ही या त्रासासाठी?
हा लय खोलल्या होतं, काहीच नाही हो, काहीच नाही.
मग ते <coughs> बदल झाले की गोळ्या औषधांनी? काहीच नाही. <coughs> त्रास होता तसाच होता की वाढत चालला होता?
नाही त्रास आहे ना होता तसं, म्हणजे सुरुवातीला कमी होता ना.
हं. हं.
आम्ही दवाखान्यात जायचो तर तर धरूनच जायचो, पण
हं. म्हणजे दोन्ही साइडला.
<clears throat> माणसं हाताना एक किंवा एकाच जण जर असला तर असा हाताला त्याला आधार घ्यायचा, आधार.
अच्छा, अच्छा. हां.
मग हे झालं, मग इकडं आलं, इकडं आलं तुमच्याकडे ट्रीटमेंट केली, ट्रीटमेंट केली चार दिवसांनी मला कंप्लीट फरक पडला.
हं.
मी जेव्हा असं धरून चालायला लागलो ना, मग थोडं म्हणलं चल आता थोडं बरं वाटतं.
हं. हं.
मग बिगर याचा आधारच चालू, मग घरातच फिरायचो, आपले पोर्चमध्ये फिरायचो, थोडं अंगणात फिरायचो.
अच्छा.
तुमच्यासारखं पुढं असं पटांगण आहे, अंगण कंपाऊंड केलेलं आहे सगळं, दहा गुंठ्याचं सगळं हे आहे.
हं.
हां फिरायचो, मग बरं वाटलं.
अच्छा, अच्छा.
मग हळूच मग आता शेवटी तलपीच हे आता हे राखायची सवय लागलीच बरं का, म्हणजे मी काही चुक हे लाग.
अच्छा, अच्छा. बरं, बरं, बरं. हां.
मग दुकानपर्यंत जायचो. दुकान म्हणजे सर इथून त्या रोडपर्यंत दुकान जायचो, हळू हळूहळू जायचो.
हां. हं. हं.
मग जावं येता येता मग म्हणजे बरंच हे झालं.
असं. मग आता परत म्हणलं आता एकदा जाऊन येऊ म्हणलं.
हं, हं.
हळू आता फरक पडला. आता फक्त काय राहिलं होतं, थोडं पायाला हे मग हे राहत होतं ना असं फनफन करतं तळ पायाला.
हां. नाही, आपले ट्रीटमेंट चालू आहे अजून. एकदाच केली ना आपली ट्रीटमेंट आपण.
हां हां.
<coughs> तर एका ट्रीटमेंटमध्ये काय काय बदल वाटला तर आपण त्यासाठी विचारतोय.
हां, नाही नाही, पाहू ना आता पहिले गेलं तर तुम्हाला सांगितलं मी चालता येत नव्हतं, चालायला लागलं.
हं. बरोबर. आता इथून पुढे सुधारतच जाईल आता.
हा, म्हणजे असं वाटतं ना पहिले आता पडल्यामुळं फरक पडला ना, त्याच्यामुळं असं वाटतं आता फरकच वाटणारच ना किती हे झालं तरी.
हां. चालणं फिरणं तेवढं वाढवा अजून चांगलं.
हा हा चालेल.
खाणं-पिणं आणि चालणं फिरणं दोन.
नाही, जेवण काय ते तीन टाईम जाते, जेवणाचं नाही काही याच्यात ते काय होतं याला दुखण्याला जेवणाचं काय.
हां. हां.